अरे राहू दे आता आज आई थंडीतनं उद्या.
आणि नको आता नाही लागत मला.
थंडीत नको
देवाचा बारे काय फपून काय खातात? देवा नवण मागा जायला ना कोतवाला.
खाताय तो कशी. चला, उठल्या उठल्या Vlog सुरू केलाय. तसा वेळ नाही अजिबात, कारण पोस्ट ऑफिसमध्ये खूप सारं काम आहे. टार्गेट्स असतात खूप, माहीत नसतील कारण पोस्ट ऑफिसचा कोणाला जर तुम्ही पोस्ट ऑफिसचा मित्र तुमचा कोण ओळखीचा असेल तर त्याला विचारा की पोस्ट ऑफिसमध्ये देखील अकाउंट ओपनिंगचं टार्गेट असतं. तसंच आता शंभर अकाउंट ओपनिंगचं टार्गेट होतं, त्याच्यामुळे बिझी आहे मी. तर आणि तर आपली पोरं कोण कोण कुठे जाता येताना भेटलीच तर म्हटलं व्लॉगमध्ये तुम्हाला आजच्या दाखवूया, म्हणून म्हटलं Vlog सुरूच करूया. जाता येताना कोण भेटलं तर भेटलं दाखवेन, आणि आजच्या दिवसभरात काय होईल ते तुम्हाला दिसेलच. आज इकडे काहीतरी झणझणीत बनते वाटतं सकाळीच. हे बघा तिकडे दिसतंय चिकन, पण मी काय झणझणीत काय
गावठी चिकन चिकन गावठी चिकन.
गावठी चिकन <laughs> गावठी चिकन. आज गावठी चिकन आहे म्हणजे हाडका खायची आहेत तर.
हम्म.
हम्म चला आजी पा खाली आग्रात सुपाऱ्या शोधायला गेली आहे सकाळी सकाळीच.
तुझं
आहे किती भेटल्या सुपाऱ्या? नाही भेटली? कशी काय
हे आपलं फकटच हे होतं, हातात उचलला नाही.
घळून गेली?
हम्म, ती गळतायत ना आपल्या.
घळून गेली. ओके. तर मस्तपैकी आता फ्रेश झालोय, तयार झालोय. आणि आजी सांगत होती की सुपाऱ्या घळून जातात, म्हणजे काढले नाहीत ना वे वेळेवर काढले नाहीत तर त्या पिकतात आणि खाली पडून जातात. मग पडलेल्या अशी ती जमवते खाली जाऊन. तर चला आता पटकन आपलं आता सकाळी नाश्त्याला चिकन मिळतंय का माहीत नाही, सर झणझणीत तिखट अगदी नाही खात, माझ्यासाठी करतात वेगळं जरा थोडंसं तिखट नसलेलं, नाहीतर मग खातो त्यातल्या त्यात, एवढं पण नाही होतं मॅनेज. बरं चला आता पटकन नाश्ता करूया आणि निघूया कामाला जायला. नाश्ता तयार होतोय, त्याच्या आधी म्हटलं हा पोपनीस खाऊया, पण नको मोठा आहे खूप आणि थोडा कच्चा सारखा वाटतोय, पिकू दे जरा. तर हा आमच्या सासरे बुवानी दिलाय वाटून, पिकूया संध्याकाळी, आत्ता खाईन नाही तर संध्याकाळीच खाईन. रोही मॅडमने बनवलेला कंदील पण पहा तिकडे आहे मस्त. चला बघूया हा पोपनीस आता खाऊ. आहे आहे फोडून देशील काय?
काय का
हा मी नाश्ता करेपर्यंत फोडशील?
कुणी कुणी आणलं, कुणी दिलं?
हा हा विलियातनं दिलेला तावड्यांनी.
तर सकाळी सकाळीच कशा आंबट आहे ना ता.
सकाळी सकाळीच खायचं तर मग सकाळीच फळं खाल्ली पाहिजेत ना.
हट,
आंबट असेल
आंबट असेल ना जरा, मग तुला तर सण होत नाही काय.
मग चालेल, नंतर खातो.
हा, मग दुपारी खा नाही तर संध्याकाळी खा.
हा ठीक आहे. नाश्ता आलाय आपला मस्त.
जरे
हा हे काय
वांग्याची भाजी.
वांग्याची? अरे पोळी, अरे मटणाच्या पोळी, गावठी मटण चिकन होतं ना गावठी,
पद्धत झालाय कुठं?
म्हणजे अजून झाला नाही.
छे.
अरे म्हटलं दोन फोडी खाऊन जाय.
नाही.
आईला काय बघा आता इकडे मटणाच्या चिक चिकनच्या फोडी भेटणार होत्या, तर आता वांग्याच्या फोडी खाऊन जावं लागणार आहे.
काय हलकट आता मसनं तर चार तुमचं नाट
काय रे बाबा. तर असू दे, हरकत नाही. बघ हे तोपर्यंत खाई खाईपर्यंत एखादी दोन फोडी तरी दे आता आता जरा. असू दे चला. चिकन मटन मच्छी तर मी जास्त खात नाही, झणझणीत पण जास्त खात नाही, तर ॲसिडिटीचा भयंकर त्रास आहे मला. तिखट खाल्लं की लगेच जळजळतं, त्याच्यामुळे आता आधी वांगा वांग्याची भाजी आणि नाचणीची भाकरी खाऊया. तोपर्यंत चिकनच्या दोन फोडी भेटल्या तर भेटल्या. आ भुर्जी नको आई, नको, हेच खातो. आवाज करून खाऊ नये नाही असं म्हणतात, बरोबर आहे. बघूया कसं काय माहित नाही, पण ती सवय झालेली आहे, त्या सवयीचा गुण कधी तुटणार नाही. हम्म, कसं येतोय आवाज? जाऊ दे, म्हणजे ते मी मनापासून खाणार नाही, मी आपल्या मनापासून माझ्या नेहमीसारखं खातो. आपण कॅमेरा बंद करूयात. आजीबा इकडे पान खाते आहे.
पान खा, पान खाते.
चला आपला नाश्ता करून झालाय, मी पण निघतो आहे, येतो.
हां हां जा.
ठीक आहे, पानं आहेत ना तुला?
आहेत आहेत.
ओके. आई काय आणायचं आहे संध्याकाळी?
सूप घेऊन ये.
काय सूप?
सूप. हा.
<laughs> आईला सूप सूप पाहिजे. सूप आई, सूप आहे ना आपल्याकडे? घे आहे, इथं होता लावलेला, इथं लावलेला असतो सूप.
हा बरं, जा तुझं आता जा.
ठीक आहे, येऊ येऊ काय?
लावलेला असू दे, घेऊन ये. हा.
तर मंडळी थेट आता ऑफिसला आलोय. बघत होतो गावामध्ये कोण भेटतंय का, म्हणजे सगळे कामावर गेले होते. जसं मी कामावर आलो तसे सगळी आपली जी मित्रमंडळी कामावर गेली आणि बाकीचे तर सगळे लवकरच जातात. आता माझं ऑफिस असल्यामुळे मी आपल्या ऑफिसच्या टायमिंगवर येतो. बघूया आता कामावरून घरी गेल्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेमध्ये कोण भेटलं तर तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच, गंप्या वगैरे. आणि आता मी माझं इथलं ऑफिसचं काम आटपून झाल्याच्या नंतर संध्याकाळच्या वेळेमध्ये कधी कधी जावं लागतं. आपलं जे अकाउंट ऑफिस असतं, सब ऑफिस किंवा मुख्य डाकघर म्हणा, तिकडे जिकडे अकाउंट ऑफिस असतं तिकडे एखादं काम असतं कधी कधी. तर तसंच माझं एक एक काम आहे छोटंसं, तर ते करण्यासाठी अकाउंट ऑफिसमध्ये जाणार आहे. तर तिकडे गेलो तर अकाउंट ऑफिस तुम्हाला मी दाखवेनच. आणि मग आईने सांगितलेलं सूप वगैरे काय अजून घ्यायचं असेल बाजारामध्ये, कारण तिकडे बाजार देखील असतो, म्हणजे मार्केट आहे, काय घ्यायचं असेल ते घेऊन मग मी संध्याकाळी घरी जाईन आणि मग संध्याकाळीच व्हिडिओ कंटिन्यू करेन. चला भेटूयात आता संध्याकाळी. तर हे आहे आमचं अकाउंट ऑफिस, मुख्य डाकघर. दिसत असेल तुम्हाला, थांबा दाखवतो नीट. राजापूर मुख्य डाकघर.
चला आता इथे माझं एक छोटंसं काम आहे, ते लगेच होईल आणि मग जाऊयात. तर मंडळी आता घरी आलोय आणि मग पोस्ट ऑफिसमध्ये थोडं काम होतं, थोडा उशीरच झाला. त्याच्यानंतर मग मार्केटमध्ये काय काय गोष्टी होत्या त्या घेतल्या. सगळंच कुठे दाखवत बसू म्हणजे काय व्लॉगिंग असं काय मोबाईल काढून प्रत्येक ठिकाणी करता येत नाही. मग काय आईसाठी सूप आणायचं होतं वगैरे वगैरे. आणि गंप्या शेठ पण आता इकडे आलेले आहेत, तर त्यांना पण सूप देऊया. तर नेहमी हे संध्याकाळचे वगैरे तसं लवकर आला तर येतो. काय गंप्या आज काय होतं कामाला?
फवारणी फवारणी बागेत बागेत देऊ शिर्के.
फवारणी? कोणाच्या बागेत? शेळक्यांच्या बागेत फवारणी चालू होती आज.
हा
आईला सगळी कामं ऑलराऊंडर आहेस मग तू.
मग
चालेल. आणि तू आता मला मगाशी फोनवर काय आणायला सांगितलंस?
थंडा.
थंडा?
हा काय
हे बघ, चार वाजल्यापासून स्वेटर घालून आहे. थंडीचे दिवस आहे आणि थंडा पितोयस.
हो कसं दिवाळ आहे ना त्या
त्याच्यापेक्षा थंडा पिण्यापेक्षा ना गरम गरम सूप पी. थंडी नाही वाजत तुला?
वाटतं सकाळी भरपूर थंडी जास्त आली ना मग.
हम्म हम्म तर आता आई पंपा सूप दे गे. अरे वा, नाही आवडत चटणी माझ्यावर कायस की?
चटणी नको मला. हा तुझ्याच आहे मी.
होय ठीक आहे. मी काय आता म्हणजे सूप बी पण नाही खाऊन दाखव कसा आहे
मस्त आहे,
सूप. सूप आई गरम आहे तोपर्यंत खायचा. आई काय मला वाटतं आई नंतर गरम बिरम करून
मस्त आहे, एक नंबर.
एक नंबर. आई गरम करून नंतर खायला वाटतं.
हम्म.
आईसाठी पण आणलाय. ती कधी सूप वगैरे नाही पित, पण आता सकाळी बोलली म्हणून घेऊन आलो. बरेच दिवस सांगत होती. आणि आता काय सुरू होईल?
जत्रा झाली आली समाधी दिवाळी.
जत्रा. जत होय, पण त्याच्या आधी काय आता काय आता सुरू होईल ना काय मार्गशीर्ष.
मग मार्गच गुरुवार
मग मार्गशीर्ष मध्ये काय खात नाही आपण, नॉनव्हेज खात नाही.
कोण खायत नाही. हा नॉनव्हेज खाय
म्हणून आई बोलली की जरा आज चिकन मटन काय असेल ते सगळं अंडी बिंडी सगळं घेऊन ये, म्हणून सूप पण बोलली.
मग आणलो पण अंडी बांधला तू.
आजीला विचार पाहिजे काय अंडी मी सगळं आजीला विचार पाहिजे जरा.
आजी पाहिजे का सूप?
<laughs> मा
आजी बोलणार आता गप्प आली ती.
मारेल तुला काय तिथं बोलला जर. तर आजी असला सूप बीप काय पित नाही. गंप्या बघा कसा सूप पितोय. बरं चला आता मी आता जरा फ्रेश होतो. आता संध्याकाळ वा काळोख झालाय तरी मी अजून ऑफिसच्या म्हणजे अजून फ्रेश नाही काय नाही, त्याच कपड्यावर आहे.
हम्म.
आणि आता बघा तिकडे सकाळची गोष्ट मला तिकडे दिसते, ती फोडू काय मी, खाऊ काय पपनीस?
काय झालं?
पण ज्यांचा आहे त्यांनाच सांगूया, म्हणजे तावड्यांनाच सांगूया. तो जरा तावडे म्हणजे तावड्यांकड तावड्यांकडच्या माणसांना तो फोडायला सांगूया.
चावलं कोण?
घे- घेऊन जातो थांबा.
<laughs>
कुठे आहे ती बघतो आधी काय करते ती. आई आई हा हे
बत्ती
बत्ती मॅडम ती नुसती देवपूजाच करत असते.
कोण?
आई गरम आहे
रोशनची बाईक का?
आज इथे बत्ती नाही लावली?
तोपर्यंत खा.
होय, गरम आहे तो पण खाणार आहेस की नंतर गरम करून खाणार आहेस?
नंतर.
नंतर खाणार आहेस? ओके, गंप्या खाऊ देत. आई तर हे टाक ना, पोपनीच टाक ना इकडं.
अरे राहू दे आता, आज आई थंडीतनं उद्या.
आणू नको आता, नाही लागतं मला.
थंडीत ना नको.
देवाचा बाहेर काय फफून काय खातात? देवा नवण मागा जायचं ना कोतवाला.
ह्या वर्षी आपण लय लांब जाऊया कुठेतरी जत्रेला. बरं, पोपनीस आता सकाळी बोलली आजी आंबट असेल, आता हा बोलतोय थंडी आहे.
कुठं जाऊ?
आता तर उद्या उद्या उद्याच उद्याच उद्याच.
<laughs> उद्या फोन आता नको. फोनला तर तुझ्या बायकोन बायकोन फो फोकनी फोन नंतर.
काय बायकोन फोडल्यानंतर खाऊ?
हा, आणि काय विचार विचारून ये.
बघतो, विचार विचारून येतो विचारून येतो काय करते आहे. हे झाली काय देवपूजा? का हा काहीतरी करताय, व लपवताय काय?
काय नाही.
दाखव दाखव, इकडे काहीतरी सुरू आहे.
इकडे मी छोटस केलंय.
छोटस काय केलं दाखव. विणकाम बघून बघून करते वाटते.
हा.
युट्यूब सुरू आहे काय? युट्यूबला बघून करतेस.
आणि इथे त्याच्यावरती असं ठेवून काहीतरी करणार असं रुमाल.
ओके, इकडे काहीतरी घरी घरी बसून काहीतरी कामधंदे नाही तर काहीतरी टाइमपास करते ही. हा, काय बनवतेस?
हा, बघू काय बनेल ते. असं मोबाईल मध्ये नाही बघून, फक्त हे फक्त बघितलं असेल मोबाईल मध्ये.
बनेल ते मग. हा, हम्म,
आणि हे आहे ना, हे स्वतःच्या मनाने जसं आठवेल तसं करते.
आठवेल तसं.
हा,
बरं, फायनल झालं की दाखव मग.
ठीक आहे.
आणि तो पोपनीच कधी मला फोडून देशील?
आता मला पण तुम्ही बोललात तर असं तोंडाला पाणी सुटलं.
आत्ताच फोडणार आहेस?
हा.
पण आज थंडी आहे म्हणतो, त्याच्यातून थंडीतून कशाला बोलते आई? सूप पिझ्झा आणलाय तो.
नाही थंडी आज नाही. पिऊ खरंच?
नाही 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 नाही, तुला सांगितलंय सूप बीप पियायचं नाही, असं काय खायचं नाही. थोडंसं पिऊ शकते सूप. सूप पाहिजे तर पी थोडं, काय होतंय.
ठीक आहे.
चालेल, ठीक आहे. काय मला मी एवढा फ्रेश होऊन आलो, नंतर तिकडे किती टाइमपास केला, त्यानंतर तू
मग हा अर्धा नेमा झाला. झाला संपला फोन. तू यायला संपला.
अजून शिल्लकच आहे.
<laughs> म्हणजे
मी म्हटलं संपला असेल. आजीला बघ इकडे कुरकुरी भरले, थंडी वाजते.
ती गरम शर्ट आणून दे नवीन.
हाय तिचा, मग घालील आता.
हाय,
काय काय आणून दे बोलस?
गरम शर्ट
गरम शर्ट, गरम शर्ट.
जग जगमात आणून दे.
हा घेतलेलं आहे ना.
माझे नवीन घेतलेला आहे, त्या धुवाच आहे.
कसा भरकून खाताय बघ. चला, म्हणजे इथे जेवणच झाला तुझा हा. रात्री आता जेवशील की परत? अरे
आता जेवणार ना,
काय काय बघ इकडे बघून बोल. रात्री जेवणार नाही, इकडे बघून बोल.
आता जेवणार ना.
मोबाईलवर फोन लावून.
हम्म.
<laughs>
काय सांगताय, रात्री जेवणार नाही, व्हेज जेवशील, दोन वेळा पण जेवशील. चला तू जेव काय नको जेव, पण माझा जेवायचा टायमिंग झालाय, मी जेवतो.
हम्म.
फोन कोणचा आलाय बघतो आधी. तर इकडे आपलं जेवण तयार आहे आणि थोडंसं लोणच्यासारखं चिकन घेतलेलं आहे सकाळचं, माझ्या वाटणीला आलेलं. आणि फोनवर बोलता बोलता गंप्या शेट कधी गेले सुद्धा. आई कधी पळाला गंप्या? आणि फोन पोस्टातूनच होता. पोस्टातून म्हणजे माझ्या खाते, आपले खातेदार आहेत त्यांचाच फोन होता. कसं असतं, उद्या जर कॅश पाहिजे असेल तर कॅश अवेलेबल करून ठेवायला लागते. हा काय सांगत होतो की आमच्या ब्रांच ऑफिसमध्ये कॅश ठेवायची लिमिट असते, त्या लिमिटच्या वर कॅश ठेवता येत नाही. मग ती कॅश जर हवी असेल उद्या कोणाला तर आदल्या दिवशी फोन करतात वगैरे, तर तसाच फोन होता. तर असं म्हणजे दिवस रात्र काम आपलं सुरू असतं असं सांगत होतं. आणि ते आपल्या ग्राहकांशी, आपल्या खातेदाराशी बोलता बोलता गंप्या शेठ निघून गेले. तर तुम्ही म्हणाल गंप्या शेठ कुठे गेला किंवा जाताना बाय बाय करतो नेहमी, गुड नाईट घेतो. मी गुड नाईट पण तुमच्यासाठी घेणार होतो त्याचं, पण गेलं तसं राहून जातं. आता तर मग काय बरेच प्रॉब्लेम असतात. तर असं मी प्रत्येक Vlogमध्ये म्हणतो की रडगाणं गाणार नाही, तरी पण Vlog काय आपला इंटरेस्टिंग करायचा प्रयत्न करू, पण तसा वेळ नाही ना, तुम्ही समजून घ्या. बरेच जण म्हणतात की काय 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 असं असं, हा आता लग्न झालं लग्न झालं म्हणून Vlog येत नाहीत वगैरे वगैरे, असं काहीच नाही. आता तर रोही आदिती पंधरा दिवस मुंबईला होती, तर तेव्हा ती नव्हतीच नाही ते, मग तेव्हा काय Vlog आले नसते चांगले, मलाच वेळ नाही. तर जाऊ दे सगळं सोडा, मी जेवतो गप शांत. चिकन चाखूया, गावठी चिकन आहे म्हणून मला वाटलं की जरा खाऊयाच गावठी चिकन. हम्म एक नंबर झालाय नेहमीप्रमाणे, एक नंबर. चला जेवतो, पुढे बघूया काय होईल ते.
आपलं
आणि आता इकडे मस्त सूप झाल्याच्या नंतर चुलीवरचं हे आपलं सूप, सूप झाल्याच्या नंतर रोही मॅडम इकडे काहीतरी अंड्याचं पण बनवणार आहेत.
खायचं.
तयार करू.
तू खाणार आहेस ते
हो, हे खाणार.
अंड्याचं काहीतरी स्पे अंड्याचा स्पेशल काहीतरी ती बनवणार आहे जी तिला आवडते.
चालेल.
तू खाणार काय ते?
कोण
काय ते?
काय असेल?
ते झणझणीत सूप.
काय जणजणी
त्या ठिकाणी यांचा
अंड्याचा सूप ना?
अंड्याचा सूप नाही बनवणार आहे.
नाही.
बघ आता काय बनवणार आहे आता.
आज चटणी नाही आणले
वेग चटणी आहे ना,
तुझी.
मग अशी एक एकच होती की चटणी गंप्याला दिली ती गंप्यान खाल्ला नव्हती,
ते ते पिशवीत बघायचं
हा, ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे.
नाही खाल्ला नव्हती गंप्यान. हाय हाय ना, आणि प्रत्येक पिशवीत असणार आतमध्ये आई.
हम्म.
आतमध्ये.
हा आतमध्ये असेल, पण एक एक होती बाहेर.
हा, त्यात कोण खाता
हाय गंप्यान खाल्ला नव्हती. आणि मला जरासा नको द्या, नको द्या म्हणतोय.
दर
आणलं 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 साहित्य आणलं ना बाबा, काय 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 आणलं. तर आता इकडे काहीतरी अंड्याचं स्पेशल होणार आहे.
झालं झालं.
काय काय आणलंयस त्यासाठी लागणार साहित्य?
म्हणजे हे
हा गरमागरम उतरला ना बाबा सूप, मस्त घट्ट घट्ट आहे. दाखव बाबू,
माझा हा
भानशार तर कपडा का नाही आणि अजिबात काय समजत नाही.
बाबू ते बघा, बाबू ते हे दे. हे बघा घट्ट घट्ट सूप आहे मस्त.
मी
हा चिकनाच्या फ्रे
दे, मी एकदा बघू दे ना, मी बघते.
ते भानशार दे तवा ठेवू कसा चुलीवर.
नको, तू काय बघते? हाय. बस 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 पाडशील खाली.
इथं येत आहेस की ऋत्या अनुभात
तर हिने काय आणलं नाही, हे बघा मीठ आणि इकडे चटणी, आपलं हे मसाला, मिरची पावडर, मीठ मीठ आणि मिरची पावडर आणलं नाही, भाकरी आणलं नाही, झा आणि भाकरी आणि काय
अरे माहिती आहे मला अंड्याचं कसं पण अंड
का अनुभात
अंड, अंड कुठं आहे?
तू चिकन खाणार आहेस की तेवढंच खाणार आहे?
एवढी अंडी.
हे दच
एवढंच ना, बाबांना देऊन टाकू नये.
हम्म
नाही, अंडे एकच घेणार आहे.
चला चला घ्या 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 चला पटकन.
घ्या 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 लवकर घ्या घ्या.
घ्या बाय.
आज जाऊया ना आत अनुबाय.
मी एकदा टेस्ट करून बघतो
इथे जागा खाय मग धगावर तर त्यांचं कोण ते आधी त्यांच्या दोघांचं होऊन त्यांचं दोघांचं होऊन ते आधी
थंडी आहे, आतमध्ये थंडी आहे, इथे बरं आपलं गरम मस्त.
नाही बसा इथेच,
मामा.
काय करू
बस इथेच.
हे बघ आता,
इथेच बसा ना, असं काही नाही. मी म्हणून मी मी ताट इकडे आणलं माझं बनवून.
काय करतेस तू? तू बस इकडे चल, सुरू कर तुझा
सुरू कर म्हणजे तवा तापायला नको.
तेव्हा गरमच आहे
तवा गरम. तवा गरम व्हायला देते. तवा गरम झाल्यावर काहीतरी करणार आहे.
ना.
तव्यावर पांढरा पांढरा काय ते
मग असे कांदे ठेवलेले
कशाला
मला
आता बघा
भाजायला
आता भानसर
मामा,
वाटपट.
भानसर असला की पुसायला नको.
हे बघ.
भानसर अजिबात आणि वाहनीच पण नाही जवळ,
रका खाल्लेली चांगली असते.
काय करते काय करतेस हे?
आणलं मी आता येताना.
काय अंडी कोण खातील तेच नाही
झालं?
हम्म
चल जा आता तू, झालं जा.
एवढंच खाय, एवढंच दिला.
एवढं बस होत ना मग
नाही, मी टेस्ट करून बघितली टेस्ट.
टेच टेच करून बघितलं तू. चला आता इकडे काहीतरी एकदम मिनी रेसिपी होणार आहे इकडे,
झटपट रे,
झटपट रेसिपी, मिनी रेसिपी. पहिला तेल टाकून घेतलं आणि तेल गरम होणार व्हायला देणार.
हे माहिती असेल.
त्याच्यानंतर क्विक रेसिपी, असं काय घरात जर बनलेलं नसेल तर पटकन करून खायचा.
आणि माहिती आहे मला, हे सगळ्यांचं मला माहिती आहे,
हो
मला माहिती आहे.
वा,
अरे मला माहिती आहे ग
त्याच्यावर काय टाकलंस?
मसाला
मसालो.
मसाला
हे घे भानसर.
काय करू भांचऱ्याने?
आणि मसाला आणि मसाला आणि मीठ.
मीठ
आणि मग
मग पलटायचा
झालं.
झालं बस.
हम्म. हा.
आणि खायचा
खायचं.
भाकरी बरोबर.
यायला भारी. एकच
मला माहिती होते,
एकच.
हा माहित होत नाही, काय पण सांगू नको.
मला माहिती होत. मी हे टीव्ही मध्ये बघितलोय.
टीव्ही मध्ये काय बोलत?
हम्म असंच बनवत, असं वाटतं खायचं.
हम्म करपला तर? हा, करपल्यावर टेस्ट येणार. वा, मस्त आहे, वास मस्त येतो एकदम, सुगंध भारी यायला लागलाय.
मला नाही येत.
नाही, तुझ्या नाकात काहीतरी असेल म्हणून येत नाही.
मला माहिती आहे ग.
मग तुला माहिती आहे का काय?
चल एक बाईट घे भाकरी सोबत.
हवऱ्या हवरा बघ, हवरा बघ, डावरा हवरा डावरा येतो, हवरा डावरा.
डावरा डावरा हवरा नाही डावरा. फोडू नकोस ते, ते फोडू नकोस, खाणार नाही तू.
फोड फोड नको, पा- साईडचं घे, साईडचं घे.
साईडचं घे. हा
अर्धा अर- कच्चा ठेव, कच्चा ठेवलंस ना, घे
ये ना टकले,
दुसरा टाक,
अरे ये ना.
बघ, तोडून दे तिला.
सरळ मीठ
दुसरा होता टाक.
मीठ खाल्लं सगळं.
शी, साईडचा मीठ गेला तोंडात.
थांब मी देते तुला सरळ.
दे तिला व्यवस्थित तोडून.
दुसरा गायब काय झाली सगळी? तो परत थंडावला.
सूप थंडावला तोपर्यंत घ्या मग खावा. साईडची मस्तच असते कडा. आणि मधी ते तू सगळा कच्चा ठेवलायस ना, तसं कच्चं खाणार.
हम्म.
हिचा बाबा काय ते वेगळंच आहे.
मला माहिती आहे कचच खायचं असतं.
मग अजून टाक एक.
पाहिजे
हम्म
हम्म
असं खाणार आहेस?
हम्म आणि सुपर.
झाला आता हिने हात धुवून आला, हात धुवून आली होती.
काय काय आहे ना मसाला आहे ना?
मीठ मसाला आहे.
पण हे हे घ्या, घ्या तुम्ही, घ्या हे, हे घ्या तुम्ही,
आधी खा तेवढे खा आधी
नाटक
एवढे खा, एवढे खा आणि नंतर
आणि घे.
नाटकं करीत राहील.
तुला सगळे सगळेच तुला
ए आरू पलटू,
हा
पिजले तर बाकीच्यानी काय
हे पलटू.
नाही, मला तुझ्यावर हवंय.
खायचा? तुझ्यासारखं हवं आहे
असं नाही तू खाणार ते,
बस बस बस, एवढं बस बस.
असं नाही बाबू, खाणार तू कच्चा.
असं तू नाही खाणार कच्च.
आरूसाठी,
नको ते कच्च नको तिला.
हा पलटून देते.
आरूसाठी एक टाकला ना.
हा
पलट दोन्ही साईडून पण कर.
बस झालं एवढं. हम्म, बायो
फेकतेस कशाला ग?
लक्ष घेतलं नाही.
वा,
वाढू नको.
आजी बसले.
ही ही शेजवान चटणी टाकूया,
दे.
शेजवान चटणी टाकूया.
दीदी दे इकडे.
वा
तुझ्या ह्याच्यात
दे दे इकडे मला.
मस्त वास मस्त आलाय.
मला हवंय ते.
अगं दुसरं आहे ना.
तो त्याचा नाही वासाला.
मग काय टाकलं? पलट.
हो.
<laughs> एक नंबर. आजी पण पहा मस्त इकडे जेवते.
काढताना घेताय का?
आलो आलो आलो. मस्त इकडे आता आरोहीचा आरोहीचा बनणार आहे ऑमलेट.
मला थोडी भाकरी दे हा.
काय बोलतात त्याला?
हाय बाबा छोटीशी आतमध्ये.
ऑमलेट काय आहे? काय आहे हे?
अर्ध तुला घेईन की त्यातलं.
काय आहे?
त्यातला दे ना.
काय बोलतात?
ते तू नाही खाणार. म्हणजे हे मी करायला गेल.
गो गो बायो
भाकरी हाय आतमध्ये.
भाकरी आहे अंडी.
हाय.
काय बोलतात त्याला?
आधी पुढ्यातलं खा. कच्चा अंडा फ्राय हे.
कच्चा अंडा फ्राय
हं.
खाताय तो कशी?
आरू खाल्लं?
हो, मचाक मचाक मचाक.
हे हे अंड कसं होतं?
आई कसं आहे?
मस्त आहे.
मस्त.
मस्त आहे.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Yes bye bye.
Bye bye.
समजून घ्या.